आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी मनसेच्या मेळाव्यासंदर्भात. शिवाजी पार्क येथे मनसेचा मेळावा सुरू होतोय. थोड्याच वेळात Raj Thackeray यांची तोफ या ठिकाणी धडाडणार आहे. शिवाजी पार्क मैदानावर आता कार्यकर्त्यांची सुद्धा गर्दी होऊ लागलेली आहे. राजगर्जना होणार आहे. Raj Thackeray कोणावर निशाणा साधणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. तर शिवाजी पार्क येथे मेळाव्याची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता कार्यकर्ते, पदाधिकारी यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. थोड्याच वेळात Raj Thackeray यांची तोफ धडाडणार आहे. Raj Thackeray काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. हिंदुत्व, मराठी अस्मिता, सध्याचं राजकारण, नागपूर दंगल सोबतच औरंगजेब हा विषय सुद्धा आहे. महापुरुषांचा अवमान केला जातोय. या सर्व विषयांवर Raj Thackeray काय बोलणार, सोबतच मनसेची अंतर्गत पदाधिकाऱ्यांच्या संदर्भात सुद्धा काय विषय होणार, काही पदाधिकाऱ्यांची याआधी हकालपट्टी सुद्धा झालेली आहे, या विषयावर सुद्धा Raj Thackeray काय बोलणार याकडे लक्ष असेल. Raj Thackeray यांनी मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमात मनसेमधील कामचुकार पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी करणार असा विषय मांडला होता. या सर्व संदर्भात मनसेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना Raj Thackeray काय संदेश देणार हे सुद्धा बघावं लागणार आहे. सोबतच सध्याच्या राजकीय स्थितीवर सुद्धा Raj Thackeray काय भाष्य करणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. तर मनसेचा गुढीपाडवा मेळावा थोड्याच वेळात Raj Thackeray हे व्यासपीठावर येतील आणि त्यांचं संबोधन सुरू होईल. त्यांच्या बोलण्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. तोंडावरती सर्व निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, मुंबई महानगरपालिका खास करून तोंडावरती आहे. या सर्व पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांच्या भूमिकेकडे साऱ्यांचं लक्ष असेल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अक्षय, काय सध्या स्थिती आहे शिवाजी पार्क या मैदानावर?
जगदीश, आपण जर महत्वाचं बघितलं तर काही क्षणातच Raj Thackeray यांची तोफ या शिवतीर्थ या मैदानावर धडाडणार आहे आणि संपूर्ण कार्यकर्ते जर आपण बघितले तर अनेक राज्यातील कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी गोळा झालेले आहे.
हो
अनेक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी केलेली आहे आणि कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की Raj Thackeray नेमका आता कुठल्या मुद्द्यांवर चर्चा करणार, कारण महाराष्ट्रातले जर आपण महत्त्वाचे मुद्दे बघितले तर औरंगजेबाचा मुद्दा असेल किंवा वाघ्या कुत्र्याचा मुद्दा असेल, हे संपूर्ण मुद्द्यांवर नेमका आता Raj Thackeray कुठल्या मुद्द्यांवर नेमकं भाष्य करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
शिवाजी पार्क जिमखान्याच्या इथे देखील एक गेट आहे. तर प्रचंड गर्दी तिथे जमलेली असेल, त्यांनी कृपया या गेटच्या देखील आतमध्ये राहावं.
महत्वाचं म्हणजे काही क्षणातच आता Raj Thackeray शिवतीर्थावरून निघाल्यानंतर अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी पोहोचतील आणि या ठिकाणी जे महत्वाचे मनसेचे पदाधिकारी या ठिकाणी भाषण होणार आणि यानंतर Raj Thackeray यांचं भाषण होईल.
समोरच्या गेटवरती गर्दी आहे, तरी कृपया एसटीच्या गेटच्या इकडे देखील आतमध्ये राहावं. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व नेते
त्यामुळे आता कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता लागलेली आहे की Raj Thackeray नेमका आता कुठल्या महत्वाच्या मुद्द्यावर भाष्य करतील, त्याकडे आता सर्व संपूर्ण म्हणजे कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील यांचं संपूर्ण लक्ष लागलेलं आहे.
आणि पक्षाच्या सरचिटणीसांना नम्र विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर यावं. पक्षाचे
जगदीश,
अक्षय, अंदाजे किती वाजता Raj Thackeray हे व्यासपीठावर येतील, बोलायला सुरुवात करतील, काही अंदाज?
आपण जर बघितलं तर Raj Thackeray यांचं जे निवासस्थान आहे या निवासस्थानावरून शिवतीर्थ पार्क हा अवघ्या 15 मिनिटावर आहे.
यांना मी विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर यावं.
हो
त्यामुळे Raj Thackeray अद्यापही शिवतीर्थ या निवासस्थानावरून निघालेले नाही आहेत. त्यामुळे ज्या वेळी शिवतीर्थावरून Raj Thackeray या ठिकाणी निघतील. त्यामुळे अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये Raj Thackeray या ठिकाणी पोहोचतील आणि यानंतर संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे भाषण झाल्यानंतर जे आहे ते राज ठाकरेंचं भाषण या ठिकाणी सुरू होणार आहे.
दरम्यान अक्षय, आजच पालघरमधून एक बातमी समोर आलेली आहे. आज मनसेचा गुढीपाडवा आहे आणि पालघरमध्ये अविनाश जाधव हे मनसेचे एक प्रमुख नेते आहेत, त्यांच्या फोटोला काळं फासलेलं आहे, त्यामुळे मनसेची अंतर्गत बाब ही चव्हाट्यावर आलेली आहे. यावर सुद्धा Raj Thackeray या भाषणामध्ये काय बोलू शकणार आहेत?
नक्की जगदीश, आपण जर बघितलं तर हाच मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर महाराष्ट्रातले अनेक मुद्दे असे आहे जी महत्त्वाची मुद्द्यांवर Raj Thackeray आज भाष्य करणार आहे. मात्र आज जो प्रकार पुढे आलेला आहे यावर नेमकं Raj Thackeray भाष्य करतात का याकडे देखील संपूर्ण पदाधिकारी असेल किंवा कार्यकर्ते असेल यांचं लक्ष लागलेलं आहे.
कृपया महाराष्ट्र सैनिक जे मागे उभे आहेत त्यांनी कृपया येऊन आपलं व्यासपीठ खुर्च्या ज्या रिकाम्या त्यांनी येऊन बसावं इकडे.
अक्षय, Raj ठाकरे या निमित्तानं मनसेच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांना काही संदेश देऊ शकतात त्यांच्या आजच्या भाषणातून?
त्यांनी उभे राहून मी नम्र विनंती करेन की मागे खूप लोक उभे आहेत, कार्यकर्ते त्यांनी येऊन बसावं, स्थानापन्न व्हावं.
नक्कीच जगदीश, आपण जर बघितलं तर आगामी महानिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जे राजकीय पक्ष आहे यांची तयारीला लागलेली आहे.
मी पक्षाच्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांना आणि पक्षाच्या सरचिटणीसांना,
मनसे देखील आपल्या तयारीला लागलेले आहे आणि जास्तीत जास्त जागा मनसे महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे निवडून आणतील या ठिकाणी देखील मार्गदर्शन केलं जाणार आहे.
त्याचबरोबर
आणि Raj Thackeray या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील की महानगरपालिकेमध्ये नेमक्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून आणता येईल किंवा नेमकं काय जो संपूर्ण काम करावं लागणार आहे या संपूर्ण संदर्भात Raj Thackeray आता या संपूर्ण सभेमध्ये मार्गदर्शन करणार आहे.
नवनिर्वाचित आपले राजाराम किरण कुटणे जे नवनिर्वाचित उपशहराध्यक्ष यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी देखील व्यासपीठावर.
जी, धन्यवाद अक्षय दिलेल्या माहितीबद्दल. तर मनसेचा शिवाजी पार्क मैदानावरती मेळावा यासाठी आता कार्यकर्ते पदाधिकारी हे राज्यभरातून या मेळाव्यासाठी शिवाजी पार्क येथे आलेले आहेत. Raj Thackeray थोड्याच वेळात व्यासपीठावर येतील आणि बोलायला सुरुवात करतील. Raj Thackeray यांच्या बोलण्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल. Raj Thackeray त्यांच्या बोलण्यात कोणकोणत्या विषयावर बोलतायत याकडे लक्ष असेल. मात्र काही दिवसांपूर्वी मनसेचा टीझर समोर आला होता आणि या टीझरमध्ये हिंदुत्व, मराठी अस्मिता, सध्याची राजकीय स्थिती, सामाजिक स्थिती या सर्वांबाबत स्पर्श केला होता. त्यामुळे Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे लक्ष असेल. सोबतच मनसेमधील काही ठिकाणचा अंतर्गत वाद सुद्धा समोर आलेला आहे. त्यामुळे मनसेच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांना Raj Thackeray काय कानमंत्र देणार हे सुद्धा बघावं लागणार आहे. तर Raj Thackeray हे थोड्याच वेळात व्यासपीठावर येतील आणि बोलतील. राज्यातील सर्व समस्यांबाबत, प्रश्नांबाबत ते हल्लाबोल करतीलच. मात्र मनसेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना काय संदेश देणार, काय कानमंत्र देणार हे सुद्धा बघावं लागेल. कारण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, महानगरपालिका निवडणुका या तोंडावरती आहे. त्यातच खास करून मुंबई महानगरपालिका आणि या पालिकेकडे, या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर Raj Thackeray काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. मात्र शिवाजी पार्क या ठिकाणी आता मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे यायला सुरुवात झालेली आहे, गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. योग्य ती खबरदारी तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. मेळाव्यासाठी सर्व तयारी ही सुरू झालेली आहे, पूर्ण झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात Raj Thackeray हे बोलतील. मनसेची तोफ धडाडणार आहे. नेमकं कुणावरती हे तोफगोळे जाणार हे Raj Thackeray ज्यावेळेस बोलायला सुरुवात करतील त्यावेळेस समजेल. मात्र संपूर्ण मुंबईमध्ये सध्या मनसेमय वातावरण झालेलं आहे. ठिकठिकाणी फलक सुद्धा लागलेले आहेत, मनसेचे झेंडे सुद्धा ठिकठिकाणी बघायला मिळत आहेत. शिवाजी पार्क या ठिकाणी हा मेळावा होतोय. दरवर्षी हा मेळावा असतो. यावर्षी Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, त्या निकालावर सुद्धा Raj Thackeray यांनी बऱ्याच वेळा भाष्य सुद्धा केलंय, त्यावर सुद्धा Raj Thackeray काय बोलणार हे सुद्धा बघावं लागेल. तर शिवाजी पार्क या ठिकाणी हा मेळावा तयारी पूर्ण झालेली आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि Raj Thackeray यांना ऐकणारा एक वर्ग तो सुद्धा शिवाजी पार्क या मैदानावरती आलेला आहे. Raj Thackeray थोड्याच वेळात बोलायला उभे राहतील. काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. मात्र तयारी पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळात Raj Thackeray हे बोलतील. तर शिवाजी पार्क या ठिकाणी हा मेळावा होतोय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी पोहोचत आहेत. तसंच मुंबईमध्ये ठिकठिकाणी फलक सुद्धा लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, झेंडे सुद्धा लागलेले आहेत. Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे लक्ष असेल. मनसेमधील अंतर्गत वाद सुद्धा चव्हाट्यावर आलेला आहे. त्यामुळे Raj Thackeray त्यांच्या मनसेतील कार्यकर्ते, पदाधिकारी यांना काय कानमंत्र देणार हे बघावं लागेल. सोबतच मनसेमध्ये काही पदाधिकारी यांची नेमणूक Raj Thackeray यांनी केलेली आहे. भाकरी फिरवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं या सभेतून मनसेतील काही पदाधिकाऱ्यांची नावं आणखी घोषित होणार का, सोबतच काही जबाबदारींचं वाटप हे केलं जाणार का हे सुद्धा बघावं लागेल. तर थोड्याच वेळात Raj Thackeray हे शिवाजी पार्क इथून बोलायला सुरुवात करतील. त्यांच्या बोलण्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल. सध्याची राजकीय स्थिती, राज्यातील सामाजिक स्थिती, गुन्हेगारीचं वाढलेलं प्रमाण, कायदा सुव्यवस्था हे सर्व विषय अधिवेशनामध्ये Raj Thackeray यांनी सुद्धा खंत व्यक्त केली होती की राज्यातील समस्यांबाबत बोलणं गरजेचं होतं, ते प्रश्न सोडवणं गरजेचे होते. मात्र ते प्रश्न न सोडवता अन्यच विषयांवर अधिवेशनामध्ये चर्चा झाली. अधिवेशनाचा बराच काळ हा त्यासाठी वाया गेलाय आणि या अधिवेशनाच्या विषयावर सुद्धा Raj Thackeray काय बोलणार का हे सुद्धा बघावं लागेल. तर राज्यातील अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, अनेक विषय आहेत. Raj Thackeray नेमकं कोणकोणत्या विषयावर बोलतायत आणि राज ठाकरेंची तोफ कुणावर धडाडणार हे काही वेळात स्पष्ट होईल. Raj Thackeray हे थोड्याच वेळात या मेळाव्यामध्ये पोहोचतील आणि बोलायला सुरुवात करतील. मात्र या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं मनसेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी हे शिवाजी पार्क या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सोबतच Raj Thackeray यांना ऐकणारा एक वर्ग आहे तो सुद्धा शिवाजी पार्क या मैदानावर आलेला आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी सुद्धा झालेली आहे. तसंच योग्य ती खबरदारी सुद्धा घेण्यात आलेली आहे. Raj Thackeray हे काही वेळानंतर बोलतील. Raj Thackeray यांच्या बोलण्याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. मात्र टीझर काही दिवसांपूर्वी समोर आला होता. या टीझरमध्ये अनेक विषयांना स्पर्श केला होता. त्यामुळं Raj Thackeray काय नेमकं बोलणार हे बघावं लागेल.
तर शिवाजी पार्क येथे हा मनसेचा मेळावा होतोय. तयारी पूर्ण झालेली आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे शिवाजी पार्क मैदानावरती आलेले आहेत. Raj Thackeray यांची वाट हे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी पाहत आहेत. नेमकं Raj Thackeray काय बोलणार याकडे मात्र संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. राज्यातील विविध समस्या सोबतच मनसेतील काही अंतर्गत वाद, मनसेच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांना Raj Thackeray काय संबोधित करतायत, काय कानमंत्र देतायत याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. तोंडावरती सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, सोबतच महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांच्या या गुढीपाडवा मेळाव्याला विशेष महत्त्व आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray यांना खातंही, त्यांच्या मनसेला खातंही खोलता आलं नव्हतं. एकही उमेदवार त्यांचा विजय झाला नव्हता. विधानसभा निवडणुकांच्या निकालावर Raj Thackeray यांनी भाष्य सुद्धा केलं होतं. त्यामुळे या सर्व बाबतीत आता Raj Thackeray काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय शिवाजी पार्क येथील काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आता कार्यकर्त्यांची रीघ सुद्धा लागलेली आहे. अनेकांच्या हातात काही फलक आहेत, फलकावर मेसेज सुद्धा आहेत. मोठ्या संख्येनं राज्यभरातून हे सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. Raj Thackeray यांच्या बोलण्याकडे लक्ष असणारे Raj Thackeray हे काय बोलतायत ते ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं शिवाजी पार्क या मैदानावर सुद्धा गर्दी झालेली आहे. शिवतीर्थावर ही गर्दी आपण पाहतोय. काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं राज्यभरातून कार्यकर्ते, पदाधिकारी हे शिवाजी पार्क मैदानावर यायला सुरुवात झाली आहे. Raj Thackeray थोड्याच वेळात शिवाजी पार्क मैदानावरती येतील आणि काय बोलणार याकडे मात्र संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. कारण गेल्या काही दिवसात राज्यात अनेक घटना घडामोडी घडलेल्या आहेत. त्यात अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेबाबत सुद्धा अनेक प्रश्न आहेत. बीडमधील कायदा सुव्यवस्था, संपूर्ण राज्यातील कायदा सुव्यवस्था, नागपूरमधील दंगल, औरंगजेब कबर हा विषय सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चेला गेला होता. या सर्व बाबतीत Raj Thackeray काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. गेल्या काही दिवसात राज्यभरात महापुरुषांचा अवमान केला गेला आहे, तो त्यासोबतच किल्ले रायगडावरील वाघ्याची समाधी हा सुद्धा मुद्दा चर्चेमध्ये आलेला आहे. त्यामुळं गेल्या काही दिवसात राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न यापेक्षा महापुरुषांच्या बाबतच जास्त भाष्य झालेलं आहे. त्यातच औरंगजेब कबर या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात भाष्य झालेलं आहे. विधानसभा अधिवेशनामध्ये सुद्धा याबाबत राज्यातील प्रश्नांव्यतिरिक्त इतरच प्रश्न चर्चेले गेले होते. त्यामुळे Raj Thackeray या सर्वांबाबत राज्य सरकारवर सोबतच इतर नेत्यांवर काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. मात्र मुंबईत वातावरण निर्मिती मनसेकडून करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी बॅनर लावलेले आहेत, फलक लावलेले आहेत, मनसेचे झेंडे सुद्धा लावलेले आहेत.
आणि शिवतीर्थावर आता हळूहळू गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे. Raj Thackeray हे थोड्याच वेळात शिवाजी पार्क या ठिकाणी येतील आणि बोलायला सुरुवात करतील. मात्र या मनसेच्या मेळाव्याकडे, Raj Thackeray यांच्या बोलण्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. Raj Thackeray यांची तोफ धडाडणार आहे, काय बोलणार Raj Thackeray याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. शिवाजी पार्क या मैदानावरची ही दृश्य आहेत. मोठ्या संख्येनं राज्यभरातून मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इतरही नागरिक मोठ्या संख्येनं शिवाजी पार्क या ठिकाणी आलेले आहेत. मोठी गर्दी आहे, हळूहळू ही गर्दी वाढत जाणार आहे. शिवाजी पार्क मैदानावरती रीग लागलेली आहे. मोठ्या संख्येनं Raj Thackeray यांना ऐकायला मोठ्या संख्येनं ही सर्व नागरिक आणि मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा मोठ्या संख्येनं शिवाजी पार्क या मैदानावरती आलेले आहेत. Raj Thackeray हे थोड्याच वेळात या ठिकाणी येतील. त्यांच्या बोलण्याकडे मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यासोबतच संपूर्ण राज्याचंही लक्ष असणारे Raj Thackeray नेमकं काय बोलणार, कुणावर टीका टिप्पणी करणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. मात्र गेल्या काही दिवसातील राजकारण, सामाजिक विषय हे पाहता Raj Thackeray हे अनेकांवर घणाघात करतील अशी शक्यता आहे. गेल्या काही दिवसात राज्यामध्ये नागपूर दंगल घडली होती, त्याआधी औरंगजेबाचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात चर्चेला गेला होता. नागपूर दंगल झाली त्यानंतर वाघ्या समाधीबाबत सुद्धा अनेक वेळा बोललं गेलं आहे. त्यामुळं राज्यातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांची कर्जमाफी यावेळेस झालेली नाहीये, शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न हे बाजूला ठेवून बाकीच विषयांवर जास्त भाष्य झालेले आहे. त्यामुळे Raj Thackeray काय बोलणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत शिवाजी पार्क मैदानातून जोडलेले आहेत. चेतन, सध्या शिवाजी पार्क मैदानावर काय स्थिती आहे?
म्हणजे मध्ये तुम्हाला लक्षात असेल G20 त्या नावाखाली मुंबईभर सगळीकडे दिवे लावण्यात आले.
जगदीश, आपण पाहतो आहे राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष या पक्षाचा खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराज पार्क या मैदानावर पाडवा मेळावा जो आहे तो पार पडतो आहे आणि या पाडवा मेळाव्याला सुरुवात झाल्याची ही दृश्य जी आहेत ती आपण पाहू शकतो.
प्रत्येक लॅम्पवर दिवा, जो पोल दिसेल, जो खांब दिसेल तिकडे दिवा, गल्ली गल्लीत दिवे लावण्यात आले. आज त्या दिव्यांचं काय झालं? आज सर्वत्र जर तुम्ही बघितलं, आता परत घरी जातानाही बघा की ते दिवे बंद आहेत.
पहिले वक्ते जे आहेत ते या ठिकाणी त्यांचं भाषण जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
करोडो रुपये त्या दिव्यांवर खर्च केले, कंत्राट गेली, त्याचं मेंटेनन्स कोणी बघितले नाही आणि ते दिवे सर्रास बंद आहेत.
दहिसर बोरिवली विधानसभाचे जे अध्यक्ष आहेत कुणाल माईनकर हे खरं तर या ठिकाणी आता भाषण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
कोणाचंही लक्ष नाही तिकडे.
मात्र आपण पाहिलं तर मनसेच्या प्रमुख नेत्यांची पहिली फळी जी आहे ती आपल्याला सध्या व्यासपीठावर पाहायला मिळते आहे.
हा पैसा तुमचा आहे, हा पैसा मुंबईकरांचा आहे, हा पैसा सर्रास वाया चालवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे, महानगरपालिकेने केलं.
आपण पाहिलं तर राजू पाटील देखील या ठिकाणी आहेत, त्याचसोबत पंढरपूरचे धोत्रे देखील या ठिकाणी आहेत आणि आपण पाहिलं तर नितीन सरदेसाई असतील किंवा अविनाश अभ्यंकर असतील, यशवंत किल्लेदार असतील, संदीप देशपांडे असतील, असे सर्व प्रमुख नेते जे आहेत ते सध्या आता व्यासपीठावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
एका बाजूला चीनला विरोध करायचा आणि ते चीनी दिवे चालतात. अशा पद्धतीने सर्वत्र जी बजबज आहे, त्या पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे, त्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्कीच आहे.
मात्र सध्या आता कार्यकर्त्यांची देखील गर्दी जी आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे आणि अगदीच काही वेळा या ठिकाणी Raj Thackeray जे आहेत ते दाखल होतील आणि त्यांचं भाषण जे आहे ते या त्यांच्या भाषणाला खरं तर आता अगदी काही वेळात सुरुवात होणार आहेत.
जो पैसा त्या दिव्यांवर खर्च केला तो जर पैसा आज जर आमच्या महानगरपालिकेच्या शाळांवर केला असता, जर तोच पैसा आरोग्य व्यवस्थेवर केला असता तर किती उपयोग मुंबईकरांना झाला असता, हा फक्त विचार करा.
विविध प्रश्न आहेत मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर खरं तर Raj Thackeray काय बोलणार याकडे लक्ष आहे, कारण आपण पाहिलं तर कोणत्याही क्षणी सर्वोच्च न्यायालयातून मुंबई महापालिकेचा निकाल जो आहे तो येण्याची संभावना जी आहे ती राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे.
आज जे पण रुग्णालय आहेत, खास करून रुग्णालयांबद्दल मी बोलतो, त्या रुग्णालयात डॉक्टर्स नाही, पुरेसा स्टाफ नाही, नर्सिंग स्टाफ नाही. एका बाजूला आपण म्हणायचं की मुंबई महानगरपालिका ही देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, 70, 75, 77 हजार करोडचं बजेट घेऊन चालणारी महानगरपालिका आहे
तर दुसरीकडे आपण पाहिलं तर सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ते पक्षवाढीसाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि त्या महानगरपालिकेमध्ये डॉक्टर्स नाही, रुग्ण सेवा देऊ नाही शकत.
सर्वच राजकीय पक्षांमध्ये इन्कमिंग जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आज एखादा रुग्ण जर गेला तो परत येईल की नाही त्याची शाश्वती नाही.
त्यामुळे मनसे देखील कुठेही मागे पडू नये यासाठी हा मेळावा जो आहे तो सध्या महत्त्वपूर्ण मानला जातो आहे आणि Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे आता सर्व पदाधिकारी असतील किंवा Maharashtra असेल याचं लक्ष जे आहे ते लागून राहिलंय.
असं म्हणतात की महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतरावजी चव्हाण,
जगदीश.
चेतन, काही दिवसांपूर्वी मनसेचा टीझर समोर आला होता, त्यातून पुसटशी कल्पना आली होती की Raj Thackeray नेमकं कोणकोणत्या विषयावर बोलू शकतात. हिंदुत्व असेल किंवा सध्याची राज्यातील सामाजिक स्थिती, राजकीय स्थिती, औरंगजेब हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. या सर्वाबाबत Raj Thackeray नेमकं काय बोलणार, राज्य सरकारवर सुद्धा निशाणा साधण्याची शक्यता आहे.
पण मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर मी माझं भाषण आवर्त घेतो.
जगदीश, काही 2 ते 3 दिवसांपूर्वी मनसेच्या या पाडव्या मेळाव्यासंदर्भात एक ट्रेलर जो आहे तो
फिरोजशाह मेहता
हो
लॉन्च करण्यात आला होता आणि या ट्रेलरमध्ये सध्याची महाराष्ट्राच्या राजकारणाची झालेली परिस्थिती जी आहे त्या संदर्भात भाष्य करणारं एक स्पीच जे आहे ते राज ठाकरेंचं घेण्यात आलं होतं.
हे ब्रिटिश राजवटीत मुंबईचे महापौर होते. फिरोजशाह मेहता हे मूळतः पारशी,
त्यामुळे या ट्रेलरनंतर एक चर्चा जी आहे ती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि सर्वच राजकीय पक्ष असतील, मग त्यात सत्ताधारी असतील, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या सर्वच दोन्ही आघाड्यांमधल्या जे प्रमुख नेते आहेत, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, विरोधी पक्षातले सर्व नेते असतील, या सर्वांनी जे काम अधिवेशनात जे प्रश्न, जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे होते खरं तर ते केले नसल्याचा आरोप जो आहे तो सातत्यानं मनसेकडून करण्यात येतो आहे आणि कुठेतरी या सर्व मुद्द्यांवर आज Raj Thackeray बोलणार असल्याची माहिती जी आहे ती देखील समोर येते आहे.
विद्वान माणूस, हुशार माणूस, स्वतः वकील म्हणून कायद्याची जाण व्यवस्थित होती त्यांना आणि त्यांची सतत भांडणे ब्रिटिश सरकारबरोबर होत राहायची, ब्रिटिश अधिकाऱ्यांबरोबर होत राहायची. कोणत्या तरी पॉलिसीच्या मॅटरवर असेल किंवा अजून कोणत्या गोष्टीवर असेल, पण सतत त्यांना काहीतरी काही ना काहीतरी ब्रिटिशांवर विरोध करण्याचं जर खऱ्या अर्थाने काम केलं असेल तर ते फिरोजशाह मेहतानी केलं. तर एकदा काय झालं, त्यावेळीचा जो तत्कालीन गव्हर्नर होता त्यांनी काहीतरी एक समारंभ ठेवला त्याच्या घराकडे, शासकीय समारंभ म्हणजे सरकारचा समारंभ, आणि त्या समारंभामध्ये त्यांनी सर्व प्रतिष्ठित लोकांना, मुंबईतले जे जे प्रतिष्ठित लोक होते त्या सर्वांना त्यांनी बोलवलं, पण फिरोजशाह मेहतांना त्यांनी बोलवलं नाही.
आणि त्याचसोबत विविध मुंबईचे प्रश्न आहेत, मग ते रस्त्यांचे प्रश्न आहेत, सध्या मुंबईमध्ये बदलतं हवामान आहे, यावर देखील Raj Thackeray जे आहेत ते भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी
आणि याचसोबत नेमकी आता पुढे येणाऱ्या एका वर्षात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची नेमकी अधिकृत भूमिका कशा पद्धतीची असणार आहे आणि कार्यकर्त्यांना नेमकं कसं काम करायचं या संदर्भात
ही गोष्ट ज्यावेळी फिरोजशाह मेहतांना कळली, आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या की फिरोजशाह मेहता हे व्यक्ती म्हणून बघू नका, फिरोजशाह मेहता हे महापौर होते. जर ते
जी
देखील Raj Thackeray आज मार्गदर्शन करताना आपल्याला पाहायला
महापौर होते तर त्यांना त्यांनी इन्व्हिटेशन, त्यांचं आमंत्रण,
जी
मिळणार आहे.
निमंत्रण त्यांना
जगदीश.
चेतन, तुम्ही या मेळाव्यावर लक्ष ठेवून राहाच.
दिलंच पाहिजे होतं, ते त्यांना दिलं नाही.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
आपल्यासोबत बोलण्यासाठी मनसे नेते संदीप देशपांडे आहेत. सर, संपूर्ण महाराष्ट्र आतुर आहे आणि आपण गर्दी पाहतो आहे. हळूहळू आता पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, जनता असेल, ते या ठिकाणी यायला दाखल झालेली आहे. तयारी पूर्ण झालेली आहे, जोश आपल्याला पाहायला मिळतोय. कशा पद्धतीची आता नेमकी भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे नेमकी?
आज ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा सगळा चिखल झालेला आहे, फेक नॅरेटिव्ह, फेक प्रॉब्लेम्सवरच चर्चा होताना दिसते. आज कोरटकर सारखे विषय जाणीवपूर्वक समोर आणले जातात का, असा प्रश्न माझ्यासारख्या राजकीय कार्यकर्त्याच्या मनात येतो की मूळ प्रश्नांवरनं, कारण आपण बघितलं तर तो इंद्रजित सावंत साहेबांबरोबरचा फोन कॉल होता, तो येईपर्यंत कोण कोरटकर कोणाला माहिती होता महाराष्ट्रात? मग जाणीवपूर्वक अशा लोकांना असं बोलायला भाग पाडलं जात आहे का, की मूळ प्रश्नांवरनं लक्ष हटवण्यासाठी हे केलं जात आहे का? आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय असेल, याच्यावरनं लक्ष हटवण्यासाठी अशी माणसं आणली जातात का? मला वाटतं हा सगळा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे, माझ्यासारख्या राजकीय कार्यकर्त्याच्या सुद्धा मनात येतो.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलं, संदीप देशपांडे मनसे नेते आपल्याशी बोलत होते आणि आज खरं तर त्यांनी बोलताना थेट त्यांची भूमिका जी आहे ती मांडलेली आहे आणि मनसेच्या या स्टेजवरून खरं तर Raj Thackeray जे आहेत ते येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यासमोर ठेवून खरं तर आज Raj Thackeray यांचं भाषण होणार अशी चर्चा जी आहे ती सध्या रंगताना आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याचसोबत मुंबईचे देखील काही प्रश्न आहेत, त्यावर कोणी बोलत नाही आणि तेच प्रश्न खरं तर आज या मनसेच्या पाडवा मेळाव्यातून जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न जो आहे तो मनसे नेते असतील किंवा स्वतः पक्षप्रमुख Raj Thackeray असतील हे करताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायण शर्मासह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.